पतसंस्थेत सहकार वाचणार की परिवर्तन होणार स्वर्गीय वाघोजीराव पोळ यांनी तेहतीस वर्षापूर्वी दहिवडे येथे श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्था या नावाने एक रोपटे लावले आज अखेर श्री सिद्धनाथ पतसंस्थेने यशाची मोठी परिक्रमा पूर्ण केली एकूण पाचशे कोटी ठेवींचा टप्पा यशस्वीरित्या पार करत मोठा वटवृक्ष निर्माण केला असून विश्वास मोठ्या प्रमाणावर संपादन त्यामुळे संस्थेचा नावलौकिक महाराष्ट्राबरोबर बाहेरील राज्यात मोठ्या प्रमाणात पसरला मात्र मे दोन हजार चोवीस पासून याच पतसंस्थेमध्ये तक्रारी झाल्या तत्कालीन संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक लागू करण्यात आला आणि संचालकांवर गुन्हेही दाखल झाले यामध्ये कितपत सत्यता आहे अद्यापही ही एक न्यायालयीन बाब आहे या सर्व गोष्टींमुळे काही कालावधींसाठी पतसंस्थेमध्ये अस्थिरता निर्माण झाली मात्र सध्याची संस्थेतील परिस्थिती पाहता सभासदांचा विश्वास अजूनही तेवढाच प्रबळ असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे मे दोन हजार तेवीस पासून सुरू असलेल्या घडामोडीनंतर अखेर जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये श्री सिद्धनाथ सहकारी नागरी सहकारी पतसंस्थेची निवडणूक लागली बावीस जानेवारीपर्यंत अर्ज माघारी घेण्याची अंतिम मुदत होती सिद्धनाथ पदसंस्थेच्या एकूण तेरा जागांसाठी बात्तर अर्ज दाखल झाले होते त्यापैकी एकूण सेहेचाळीस से जणांनी आपले अर्ज माघारी घेतले गोरेबंधू आणि मामू शेठ विरकर पुरस्कृत पॅनलमधील एकूण तेरा तर पॅनल प्रमुख निलिमा सुनील पोळ यांच्या स्वर्गीय वाघोजीराव पोळ सहकार बचाव पॅनलमधील एकूण तेरा जण असे एकूण सव्वीस जण रिंगणात आहेत सहकार आणि राजकीय क्षेत्राचे राहिलेल्या या निवडणुकीत सागर पोळ अनिल पोळ यांच्यासह अविनाश पोळ यांनी अर्ज माघारी घेतलाय भाजप गटाकडे असणारे पोळ यांच्या घरातील सर्वच अर्ज मागे घेण्यात आले यावेळी मानदेशी आवाज बोलताना माजी चेअरमन सुनील पोळ म्हणाले की श्रीधनाथ पतसंस्था स्थापन केल्यापासून आत्तापर्यंत आम्ही स्वतःच्या कुटुंबाप्रमाणे आपल्या संस्थेशी प्रामाणिक राहिलो आहोत आणि केवळ यामुळेच गेल्या तेत्तीस वर्षापासून आपण सर्व सभासदांनी आमच्यावर दाखवलेल्या विश्वासामुळे आपल्या संस्थेला यशाची मोठमोठी शिखरे गाठता आली इथून पुढेही आपल्या हक्काच्या पतसंस्थेसाठी आपण सर्व सभासद कबशीला मतदान करून सहकार बचाव पॅनलला निवडून ना आणाल ना हा मला पूर्ण विश्वास आहे पाचशे साठी पाचशे कोटीची संस्था घालवू नका मानदेशी आवाज साठी एकनाथ वाघमोडे दहीवडी